मुंबईमध्ये मालाड रेल्वे स्टेशनवरती लोकलमध्ये झालेल्या किरकोळ वादातून एका प्राध्यापकाची हत्या झाल्याची अत्यंत धक्कादायक घटना घडली. आलोक सिंग असं या प्राध्यापकाचं नाव असून ते NM महाविद्यालयामध्ये प्राध्यापक होते. चिमट्यानं त्यांची हत्या करणाऱ्या आरोपी ओंकार शिंदेला या सगळ्या प्रकरणामध्ये अटक करण्यात आली आहे.
मुंबईतील लोकल प्रवास दिवसेंदिवस जीवघेणा. लोकलमध्ये किरकोळ वादातून प्राध्यापकाची हत्या. प्राध्यापक अलोक सिंह यांच्यावर धारदार शस्त्रानं हल्ला. आरोपी ओंकार शिंदेला वसईत 12 तासात बेड्या. मुंबईतील मालाड रेल्वे स्टेशनवर प्राध्यापक अलोक सिंह यांच्यावर झालेल्या हल्ल्याची ही दृश्य सीसीटीव्हीत कैद झाली आहेत. गर्दीत प्राध्यापक अलोक सिंह यांचा आरोपी ओंकार शिंदे या तरुणाला धक्का लागला आणि त्यानंतर दोघात झालेल्या वादात थेट हल्ला करण्यात आला. मालाड स्टेशनच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर संध्याकाळी 6च्या सुमारास प्रवाशांची गर्दी. प्राध्यापक अलोक सिंह लोकलमधून उतरत होते. प्राध्यापक अलोक सिंह यांचा गर्दीमुळे ओंकार शिंदे नावाच्या तरुणाला धक्का. धक्का लागल्यानंतर प्राध्यापक अलोक सिंह आणि ओंकार शिंदे यांच्यामध्ये वाद. शाब्दिक चकमक सुरू असतानाच आरोपी ओंकार शिंदेचा धारदार शस्त्राने हल्ला. धारदार शस्त्र पोटात खुपसल्याने प्राध्यापक अलोक सिंह रक्ताच्या थारोळ्यात. प्रवाशांनी आणि पोलिसांनी तातडीने रुग्णालयात हलवलं, पण तोपर्यंत प्राध्यापक अलोक सिंह यांचा मृत्यू. हल्ला करताच आरोपी ओंकार शिंदे गर्दीचा फायदा घेऊन पसार. मालाड रेल्वे स्टेशनवर हल्ला केल्यानंतर पळून जातानाचं ओंकार शिंदेचं सीसीटीव्ही फुटेजही समोर आलंय. सीसीटीव्हीच्या सहाय्यानं रेल्वे पोलिसांनी आरोपी ओंकारला वसई रेल्वे स्टेशनमध्ये बेड्या ठोकल्यात.
जो I witness आहे ह्या गंभीर गुन्ह्यातला आणि आरोपी याच्याकडे केलेल्या चौकशीमध्ये हेच निष्पन्न झालेलं आहे की फक्त रेल्वेतून उतरताना म्हणजे मालाडला यातील मयत आणि संशयित या दोघांनाही मालाड रेल्वे स्टेशनला उतरायचं होतं. तर उतरण्याच्या आधी कोण उतरणार आणि परत कोण उतरणार ह्यातून त्यांचा जो काही किरकोळ वाद चालू झाला त्या वादातून ही सदरची घटना घडलेली आहे.
हत्यार वापरलं होतं सर, ते कशाचं आहे?
यामध्ये आरोपीकडे चौकशी आता प्राथमिकदृष्ट्या आजच त्याला सकाळीच आपण ताब्यात घेतलेला आहे. हत्याराबाबत आपला तपास चालू आहे. साधारणतः तीक्ष्ण हत्यारानं त्याने केल्यास सांगितले, त्याने ते फेकून दिल्यास सांगतोय, तरी त्याचा तपास अधिक तपास आम्ही करत आहोत.
दुःखद घटना आहे. एका आपण पोलिसांनी सुद्धा 12 तासामध्ये आरोपीला पकडलं, म्हणजे कायद्याचं राज्य आहे हे सुद्धा तुम्हाला ह्या ठिकाणी मला सांगायचं आहे की पोलिसांनी पोलिसांची कारवाई केली आहे. एखाद्या भुरट्या चोरानं चाकूच्या माध्यमातून प्राध्यापकासारख्या एका व्यक्तीवर जर हल्ला केला असेल आणि तो प्राध्यापक मृत्युमुखी पडला असेल आणि लगेच पोलिसांनी ताबडतोब कारवाई करून 12 तासामध्ये जर आरोपीला पकडलं असेल तर निश्चितपणे कायद्याचं राज्य हे सांगावं लागेल आम्हाला.
आरोपी ओंकार शिंदे हा मालाडच्या कुरार विलेजचा रहिवासी आहे. त्याच्याकडे प्रवासात धारदार शस्त्र का होतं याचा पोलीस आता शोध घेत आहेत. ओंकार शिंदेला अटक केल्यानंतर कोर्टात हजर करण्यात आलं. त्याची रवानगी आता पोलीस कोठडीत करण्यात आली आहे. विलेपार्ले स्टेशनवरून बोरिवलीला जाणाऱ्या लोकलमध्ये झालेल्या किरकोळ वादात प्राध्यापक अलोक सिंह यांचा मात्र जीव गेलाय. अलोक सिंह विलेपार्लेतील नरसी मोनजी कॉलेज ऑफ कॉमर्समध्ये कार्यरत होते. 2004 पासून नरसी मोनजी कॉलेजमध्ये गणिताचे प्राध्यापक. अलोक सिंह शांत, दयाळू आणि सभ्य असल्याची सहकारी आणि नातेवाईकांची माहिती. अलोक सिंह कधीही युक्तिवाद किंवा भांडणात पडत नसत अशी सहकाऱ्यांची माहिती. अलोक सिंह यांच्या वडिलांनी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्यासाठी काम केलंय. अलोक सिंह यांचं 2 वर्षांपूर्वीच लग्न, मुंबईत पत्नीसोबत राहायचे. दरम्यान या घटनेनं मुंबई लोकलमधील गर्दीचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. लाखो प्रवासी मुंबईत लोकलनं प्रवास करतात, मात्र वाढत्या गर्दीमुळे हा प्रवास दिवसेंदिवस जीवघेणा होत चालल्याचं दिसतंय. किरकोळ वादातून होणारी भांडणं, मारामाऱ्या याचं पर्यावसन आता हत्येत होताना दिसतंय. मुंबईकरांचं मानसिक संतुलन बिघडत चाललंय का असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय.
माझ्या मनात आलेली गोष्ट समजण्याआधी ती मी करून पण टाकलेली असते आणि नंतर आपण पस्तावत असतो. याचा अर्थ आपली जी जडणघडण होते आहे त्याच्यामध्ये खरोखरच महत्त्वाचे दोष राहिलेले आहेत. आपण अधिक भावनिकदृष्ट्या समंजस झालं पाहिजे, दुसऱ्या व्यक्तीशी समरस झालं पाहिजे आणि आपल्या मनावरती योग्य प्रकारचं नियंत्रण ठेवता आलं पाहिजे. असं शिक्षण घरामध्ये, संस्थामध्ये आणि शाळेमध्ये मिळायला पाहिजे असं मला प्रामाणिकपणे वाटतं.
दिवसेंदिवस आजूबाजूला वाढत असलेली स्पर्धा, कामाचा ताण, विभक्त कुटुंब पद्धती, संवादाचा अभाव आणि सोशल मीडियाचा प्रभाव या कारणांपैकी काही कारणं चिडचिडीमागे असू शकतात. मुंबईत लोकलमध्ये ऐन गर्दीच्या काळात दररोज दिवसातले काही तास उपनगरातील प्रवाशांना घालवावे लागतात. अशा वेळी ताणतणाव बाजूला ठेवून एकत्र प्रवास करताना काही नियम, शांतपणा आणि सौहार्द सगळ्यांनीच दाखवणं अपेक्षित आहे. क्षुल्लक वादातून डोक्यात राग घालून हाणामारी करणं हा पर्याय असू शकत नाही, हेच या घटनेनं दाखवून दिलंय. Bureau report, Pudhari news, Mumbai.